आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारे हे जाळीदार आणि खूपच कमी वेळेत तयार होणारे हे gulgule बनवणार आहोत. हे gulgule बनवताना आपण यामध्ये एक साहित्य टाकणार आहोत जेणेकरून या गुलगुल्यांना छान अशी जाळी येईल. आणि हे gulgule तुम्ही पाहू शकता, बाहेरूनच समजत आहेत की हे कितीच बाहेरून क्रिस्पी आणि आतून मौसूद असे तयार झालेले आहेत. आणि आतमध्ये यांना तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर जाळी आलेली आहे. हे gulgule बनवायला जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त दहा मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही हे पौष्टिक आणि जाळीदार gulgule बनवू शकता. तर आज आपण मस्तपैकी एक साहित्याचा वापर करून हे जाळीदार gulgule कसे करायचे हे पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर जे काही साहित्य घ्यायचं आहे ते साहित्य मोजून घेण्यासाठी इथे तुम्ही कोणतंही भांडं किंवा वाटी सेट करा आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पदार्थ हा अचूक बनून तयार होतो. तर सर्वात अगोदर एका भांड्यामध्ये मी सारख्याच वाटीने दीड वाटी बारीक कुटलेला गूळ घेतलेला आहे. आता इथे तुम्ही हा गूळ किसून देखील घेऊ शकता आणि सारख्याच वाटीने मी इथे दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तर त्या दीड वाटी गुळासाठी इथे मी दीड वाटी गरम करून घेतलेलं पाणी घेतलेलं आहे. शक्यतो इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून या गरम पाण्यामुळे हा गूळ लवकर विरघळेल. आता इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर gulgule बनवण्यासाठी या पाण्याच्या ऐवजी तुम्ही इथे दुधाचा देखील म्हणजेच कोमट दुधाचा देखील इथे तुम्ही वापर करू शकता. इथे तुम्ही दुधाचा किंवा पाण्याचा जरी वापर केला तर सहज चार ते पाच दिवस हे gulgule सहजरित्या टिकतात. आता पूर्णपणे चमच्याने हे ढवळून घेतल्यानंतर पूर्णपणे गूळ वितळल्यानंतर हे गुळाचं पाणी एका चाळणीच्या साहाय्याने मी गाळून घेतलेलं आहे. शक्यतो हे पाणी गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये थोडासा काळी कचरा राहू शकतो, त्यामुळे शक्यतो हे गाळून घ्यायचं. आणि पुन्हा सारख्याच वाटीने इथे मी दीड वाटी चाळून नाही घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे मी दीड वाटी गूळ घेतलेला होता, तर त्यासाठी इथे मी साधारण दीड वाटी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. आता हे gulgule जाळीदार आणि खुसखुशीत बनावे त्यासाठी इथे मी सारख्याच वाटीने पाऊण वाटी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. आता हा रवा देखील यामध्ये टाकून दिलेला आहे आणि चमच्याच्या सहाय्याने हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं. आता हा रवा इथे वापरण्याचं कारण की आपले gulgule खूप वेळेपर्यंत क्रिस्पी राहतील, ते अजिबात नरम पडणार नाहीत. आता चमच्याने हे व्यवस्थित मिक्स होत नव्हतं आणि यामध्ये थोड्याशा गुठळ्या झाल्या होत्या, त्यामुळे मी काय करत आहे, याच्यातल्या गुठळ्या विस्करच्या सहाय्याने मोडत हे पूर्ण पीठ एकजीव करून घेत आहे. विस्करच्या सहाय्याने हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर या मिश्रणाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. हे मिश्रण जास्त पातळ देखील मी तयार केलेलं नाही आणि जास्त घट्टसर देखील बनवलेलं नाही. अशाच प्रकारचं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि जर यामध्ये गुठळ्या राहिल्या असतील तर चमच्याच्या किंवा विस्करच्या सहाय्याने या गुठळ्या मोडून यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. रवा भिजावा, यामध्ये फुलून यावा यासाठी आपण पीठ साधारण पाच मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. आता तुम्ही या पिठाची परत कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशाच पद्धतीचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा आपल्याला हे पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ देखील ठेवायचं नाही. जर तुम्ही हे पीठ घट्टसर ठेवलं तर gulgule कडक बनतील. आपण केव्हाही गुळाचा गोडाचा पदार्थ बनवतो त्यामध्ये आपण सहसा जायफळाचा वापर करतो. तर यामध्ये थोडीशी जायफळ यामध्ये मी किसून टाकलेली आहे. आणि गोडाचा पदार्थ असला तर यामध्ये थोड्याशा प्रमाणात मीठ टाकलं तर त्याला अजूनच चव येते. तर यामध्ये थोड्याशा प्रमाणात मीठ टाकून आणि हे सर्व जिन्नस यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण हे पीठ साधारण पाच मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवून देऊयात, जेणेकरून रवा मस्त यामध्ये भिजेल. gulgule बनवायला जास्त काही वेळ लागत नाही. कमी साहित्यामध्ये आणि शिवाय घरातल्या साहित्यामध्ये हा गोडाचा पदार्थ आणि पौष्टिक पदार्थ बनवून तयार होतो. आता पाच मिनिटांनंतर हे पीठ तुम्ही पाहू शकता, रवा मस्तपैकी फुलून वरती आलेला आहे आणि पीठ हलकसं घट्टसर असं तयार झालेलं आहे. आता आपलं इथे पीठ तयार झालेलं आहे. अशाच प्रकारचं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे gulgule बनवताना यामध्ये मी सोड्याचा वापर करणार नाही. कधी कधी काय होतं, आपण यामध्ये सोड्याचा वापर करतो त्यामुळे या गुलगुल्यांना हलकीशी सोड्याची चव येते, त्यामुळे इथे मी सोडा यामध्ये वापरणार नाही. यामध्ये नाश्त्याच्या चमच्याने साधारण अर्धा चमचा इथे मी बेकिंग पावडर टाकलेला आहे. आता बेकिंग पावडर यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये मिक्स करून एकाच दिशेनं हे पीठ फिटून घ्यायचं आहे आणि एकाच दिशेनं फिटून यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून यामधली हवा बाहेर जाणार नाही आणि gulgule फुगण्यास मदत होईल. आता पीठ आपलं तयार झालेलं आहे आणि काय करायचं आहे, gulgule तेलामध्ये सोडण्यासाठी काय करायचं, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, जेणेकरून हे gulgule तेलामध्ये सोडताना हाताला हे पीठ चिकटणार नाही. पाण्याचा हात घेऊन अशा पद्धतीने हे तेलामध्ये सोडायचे. तर पहा अशा पद्धतीचं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर चला आता लगेचच gulgule तयार करून घेऊयात. gulgule तळण्यासाठी अगोदरच एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी मी गॅसवर ठेवलेलं होतं. तेल हलकसं असं गरम झालेलं आहे आणि gulgule तेलामध्ये सोडायच्या अगोदर हे तेल जास्त तापमानावर देखील कडक असं तापून घ्यायचं नाही. मीडियम आचेवर हे मध्यम असं गरम करायचं आणि अशा पद्धतीने हे gulgule तेलामध्ये सोडायचे. तेल जर जास्त तापलेलं असेल तर याचा लगेचच रंग बदलेल, ते आतून कच्चे राहतील आणि तेलामध्ये सोडल्यावर तुम्ही पाहिलंच आहे हे gulgule लगेच वरती तरंगून आलेले आहेत. म्हणजे इथे समजत आहे की आपले gulgule खूपच असे जाळीदार असे तयार झालेले आहेत. आणि यांना मस्तपैकी खालीवरती करत मस्तपैकी अशा सोनेरी ब्राऊन रंगावर यांना चांगलं तळून घ्यायचं आहे. आणि तळताना गॅसची फ्लेम कुठेही जास्त ठेवायची नाही, नाहीतर यांचा लगेचच बाहेरून रंग बदलू शकतो आणि हे आतून कच्चेच राहू शकता. त्यामुळे काय करायचं आहे, एकसारख्या आचेवरच आणि एकसारख्या रंगावर हे एकसारखे तळून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता काही वेळाने या गुलगुल्यांना मस्त असा रंग आलेला आहे. याच्यापेक्षा जास्त याचा रंग बदलू द्यायचा नाही. आता हे लगेचच तेलाच्या बाहेर काढून घ्यायचे आणि तेलाच्या बाहेर काढल्यावर यांचं तेल चांगलं निथळून घ्यायचं. आणि हे पाहताच समजत आहेत की बाहेरून खूपच क्रिस्पी आणि आतून मऊसूत असे तयार झालेले आहेत. आता सारख्याच पद्धतीने सारख्याच आचेवर आणि सारख्याच रंगावर हे सर्व gulgule तळून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता तेलामध्ये सोडल्यावर लगेचच हे वरती तरंगून आलेले आहेत आणि सारख्याच पद्धतीने सारख्याच रंगावर हे मी तळून घेतलेले आहेत. मस्तपैकी क्रिस्पी पौष्टिक आपले इथे gulgule तयार झालेले आहेत. आता हे gulgule तुम्ही जळून पहा, बाहेरून देखील याला अतिशय सुंदर अशी जाळी आलेली आहे आणि आतून देखील तुम्ही पाहू शकता.
बाहेरून खूपच खुसखुशीत, आतून जाळीदार असे हे आपले पौष्टिक गुळाचे gulgule तयार झालेले आहेत. आणि या गुलगुल्यांच्या आतमध्ये तुम्ही पाहू शकता आतपर्यंत एकसारखी जाळी आलेली आहेत आणि अजिबात पिठखळ असे तयार झालेले नाहीत. तर अशा पद्धतीने कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही रव्याचा वापर करून भरपूर दिवस टिकणारे हे खुसखुशीत आणि आतून मऊसूत असे हे गुळाचे gulgule तयार करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.